हाय फ्रेंड्स, मी पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर बघा, मी ब्लाउज डिजाइन नवरीचे ब्लाउज शिवलेले आहे, तेच तुमच्यावर शेअर करणार आहे. तर हा बघा, नवरीचं साडीवरचं ब्लाउज आहे, कसं शिवलाय तो पण नक्की कमेंट करून सांगा. तर बघा, खूप सुंदर असा हा ब्लाउज झालेला आहे. पाठीमागून पानाचा आकार दिलेला आहे, समोरून पण पानाचा आकार आहे, प्रिन्स कट आहे, स्लीव्ज एल्बोपर्यंत स्लीव्जला असं लटकन बसवलेले, लटकनची लेस बसवलेली आहे बघा. आणि पाठीमागे ही नॉड बसून नॉडला असे दोन लटकन टाकलेले आहेत, जेणेकरून आणखी सुंदर दिसलं जाईल ब्लाऊज. तर खूप सुंदर असा हा ब्लाऊज झालेला आहे, बघू शकता. जवळून दाखवते आहे बघा, लेस वगैरे लावून खूप सुंदर असा हा एल्बोपर्यंत स्लीव्ज वगैरे ब्लाऊज झालेला आहे. तर नवरीचा ब्लाऊज आहे तो. त्याच्यानंतर हा शालूवरचा ब्लाऊज आहे बघा, हा पण सुंदर झालाय. पण हे ब्लाऊज सगळे अडोतीस मापाचे आहेत बघा. फुल बस्ट अडोतीस आहे, चाळीस आणि चेस्ट अडोतीस आहे, तर त्या मापावरचे हे ब्लाऊज आहेत. हा शालूवरचा ब्लाऊज आहे, जेणेकरून हम्म तर बघू शकता, हे बघा असा घेतलेला आहे याचा आकार आपण पण, जेणेकरून खूप सुंदर असा हा ब्लाऊज होईल. एल्बोपर्यंत स्लीव्ज आहेत आणि स्लीव्जला पण आपण ही लटकनवाली लेस लावलेली आहे, कारण सिम्पलमध्येच ठेवायला सांगितलेली त्यांनी कस्टमर चॉईस. आणि पुढून पण पंचकोनीसारखाच आकार ठेवलेला आहे आणि ही लेस इथं आलेली आहे बघा, जेणेकरून हे पदरान टाकून जाईल पण ही लेस आपली समोर दिसेल. तर ही अशी शिलाई केलेली आहे, बघू शकता, समोरून दाखवते, एंड करून पण दाखवते तुम्हाला. हा स्लीव्ह झालेला आहे आणि ब्लाऊज तर एकच नंबर झालाय. आणि लटकन बघा असे तीन बनवलेले आहेत मी लटकन ही, तर एका खाली एक एका खाली एक असे तीन लटकन बनवलेले आहेत. आणि ह्याची शिलाई किती घेतली पाहिजे मला सांगा, नवरीच्या ब्लाऊजची नक्की कमेंट करून सांगा की ह्या ब्लाऊजची शिलाई मी किती घेतली पाहिजे. त्याच्यानंतर हा नवरीच्या आईचा म्हणजे वरमाईचा ब्लाऊज आहे, हा ऑलरेडी वर्क करून आलेला आहे, फक्त आपण स्टिच केला आहे. तर बघू शकता असा आकार आहे याचा, डिझाईन बिझाईन सगळं सेम. त्याच्यानंतर स्लीव्ज पण अशी झालेली आहे याची. आणि पुढून कटोरी, पुढून कटोरी आहे.
तर आणि लटकन नाही लावता आपण एक लेस लावलेली आहे, त्याला अशाच कपड्याचे लटकन बनवलेले आहे. तर हा नवरीच्या वरमाईचा अशा वर्कची शिलाई पण तुमच्या तिकडे किती आहे ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हा ब्लाऊज तुम्हाला कसा वाटला? खूप सुंदर असा हा ब्लाऊज पण झालेला आहे बघा. आणि कटोरी आहे ते दोन तर प्रिन्स कट होते, पण हे दोन कटोरी आहे, हा एक कटोरी आहे. आणि आणखी नवरीचे माझ्याकडे तीन ब्लाऊज आहेत. तर आज वाजले सकाळचे अकरा, नाही जाऊन लगेच शिवायला घ्यायचे आहेत मला ते. तर बघूया कसे होते ते. आणि असे छानसे ब्लाऊजचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. भेटूया असे छानसे व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.